दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, एक अ, हे- मुंबईमधलं हिंदकेसरी म्हटलं मैदान म्हटलं तरी कुठे नाही बोलता नाही येणार. या मैदानाबद्दल अ, तुम्ही थोडी माहिती द्या आजच्या.
आजचं मैदान खूप शिस्तबद्ध आणि चांगला मैदान आयोजित केला होता. मुंबईमधले आणि महाराष्ट्र पश्च पश्चिम महाराष्ट्राचे टॉपचे नंदी इथे पाळायला आले होते. सुंदर असं मैदान आयोजित केलं आहे आणि मी सर्वप्रथम तर आज तुमच्या चॅनलतर्फे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, बैलगाडा मालकांना, सोडणारे छकडेवाले जेवढे आहेत सगळ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छाही देतो.
आज अ, मैदानामध्ये अ, खूप उथलपथल होती, पण अ, एक पहिली गाडी तुमची गेलती, पण नंतर परत पळायला लागेल काय नाही काही.
बघा, आमचे संबंधातलाच आहेत रामभाऊ जोशी, म्हणजे आमच्या घरातलेच आहेत. आम्ही एकच म्हणजे पूर्वीपासून आमचे खूप संबंध आहेत. त्यांचं नाव होता आकाशच्या नावाने त्यांच्यावरती गाडी फिरली होती, पण आपण गाडी कॅन्सल करायचा चाललं होतं, पण काहीतरी एवढ्या आता मैदानामध्ये गाड्या कुठल्या कुठल्या जमत नाही, त्याच्यामुळे ते पण आम्ही मैत्रीपूर्ण ती गाडी लढत आमची झाली. आणि काय झालं, खाली सुट्टीला दोन्ही गाड्या मांडल्यानंतर अचानक मागून आवाज हुशार लागला का त्यांचे जे सोडणारे होते ते मुंबईचे नसल्या कारणाने त्यांनी डायरेक्ट गाडी सोडून दिली. पण परत कमिटीने त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊन लगेच अर्धा एक तास त्यांना आराम देऊन लगेच गाडी खाली गेल्या आणि गाडी सुटल्या व्यवस्थित आणि सुंदर असा लखन्याने भुंगाने गुलाल प्राप्त केला आणि गाडीही सुंदर पळाली.
अ, मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अ, ज्या वेळेस नाव फिरवलं ना त्या ठिकाणी मी दादासोबत होतो. दादा बोलले का अ, आपल्याच नात्यातले आहेत, पण अ, गाडी कॅन्सल करायला दादा स्टेजजवळ गेलते.
शंभर टक्के, कारण की बाबांचे, आमच्या पप्पांचे आणि जोशी कुटुंबाचे खूप संबंध आहे, माझेही संबंध आहेत, आमचे फॅमिली डॉक्टर पण त्यांच्याच घरातले आहेत, म्हणून त्याच्यामुळे मी कॅन्सल इथून आता कमसे कम एक ते दीड किलोमीटरवरती भुंगा बांधलेला होता, मी पळत पळत गेलो, पण ती काय मैत्रीपूर्ण लढत झाली. कॅन्सल करायसाठी गेलो होतो, पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली आणि सुंदर अशी प्रेक्षकांना बघायला पण भेटले.
आज ना सर्वांच्या नजरा लागल्या का सर्जा देखील मैदानात आलता आणि भुंगा देखील मैदानात होता. तर अ, सर्वांना असं वाटलेलं का सर्जा भुंगा असं काय नियोजन झालं काय?
नाही, तसं नियोजन नाही, कारण की ह्या ह्या मैदानासाठी प्रत्येक आपला मुंबईचा गाडा मालक पळण्यासाठी इच्छुक असतो. पारंपरिक मैदान आहे, आमचे जवळचे किसन शेट्टी आले होते, पण प्रत्येक बैलाचं नियोजन झालं होतं आणि त्या आपापल्या नियोजनामध्ये सगळे प्रत्येकजण पळत होतं. मला वाटलं नव्हतं ही गाडी जोड होईल, पण शेवटी झालं आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि मी तुम्हाला सांगतो का आमचे घरातलेच मेंबर म्हणजे आमचे किसन शेठ मायणीचे, तेही प्रत्येक वेळेस असे नामांकित जेव्हा मैदानं असतात त्यावेळेला आवर्जून येतात. येताना मी त्यांचं खूप अभिनंदन करेन, कारण की जेवढा मी माझ्या सर्व नंदींना जपतो, तसेच आमचे किसन शेट्टी न जपतात. येताना त्यांनी सर्व प्रकारचे म्हणजे जे जे आमच्या बैलांना लागणारे खाद्य आहे, मका झाला, कडबा झाला, परत वाडे झाले, पूर्ण टेम्पो भरून ते स्वतः बैलांसाठी घेऊन आले. त्यांचं तुमच्या चॅनलतर्फे खूप मनापासून मी धन्यवाद करेल आणि त्यांचं आणि आमचं नातं असंच जुळू दे आणि असंच जुड जुळून एकत्र राहू दे. कारण की मी नेहमी सांगत असतो, माझ्या दावणीला जे नंदी आहेत ते नंदी किसन शेटकडे असलं तरी तेवढाच त्यांचा अधिकार आहे आणि माझ्याकडे असलं तरी माझा पण तेवढाच अधिकार आहे. कारण की आम्ही एकच आमची दोघांची मिळून एकच दावण आहे आणि किसन शेठ असे एकमेव व्यक्ती आहेत का ज्या टायमाला माझा पळता काळ होता, ज्या टायमाला मी बऱ्याचशा शर्ती पराजित होतोय, त्या टायमाला एकमेव असे किसन शेठ माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून नेहमी उभे राहायचे.
अ, आजच्या मैदानात ना एक अ, नानांची कुठेतरी कमी भासली असेल.
बघा, नानांचे सासरे एक्सपायर झालेत. मी कालच आपल्या मुलाखतमध्ये सांगितलं होतं, नानांचे सासरे एक्सपायर झाल्यामुळे ते आज आले नाही, पण येणारा नंतरचा अड्डा असेल तेव्हा नानांना शंभर टक्के आपण बोलून इकडे मुंबईला भुंगाच्या गाडीवरती बसायला देऊया.
अ, आणखीन ना या ठिकाणी खूप फॅन्स होते आज. खूप सारे नामवंत नंदी अ, म्हणजे आपला भुंगा झाला, घोटकरांचा सर्जा झाला, बकासूर झाला, आत्ता इतर खूप सर्व जवळपास अ, अख्खा मुंबईमधले सर्व टॉपचे नंदी तसेच पश्चिम महाराष्ट्रातले सर्व नामचीन नंदी देखील आलते. काय सांगाल?
सुंदर असे, कारण की बघा हा मैदान पारंपरिक मैदान आहे आणि तुम्ही बघत असाल आज किती लोकं, किती चाहते या बैलगाडी क्षेत्रामध्ये ते सगळे बघायला आले होते. चालायला जागा नव्हती, उभं राहायला जागा नव्हती आणि आनंद एवढा होतो कारण की एकूण एक गाडी सुटली. आजची लाचचीच गाडी राहिली होती माझ्या अंदाजे, कुटारलीचा सोन्या आणि गोडीलकरांची टिटवी ही आणि आपला द्वारलीचा Harnya आणि विमान हीच गाडी लाचची राहिली होती. ती पण गाडी लाचची सुटली. त्याच्या पहिला आमची तेजाची गाडी होती आणि सुंदर अशी गाडी चालली. आणि मी सांगायला मला आनंद होतो, आमचे सगळे सुट्टी मेकर, आमचा घाटावरून आलेला रफिक असेल, परत आपला शुभम असेल, परत केशवनाना असेल, परत रामदास नामदेव, परत प्रल्हाद, म्हणजे जेवढे आपले सुट्टी मेकर आहेत ते सुट्टी मेकर असतात भुंगा सोडायला. दोन्ही बैलच छान प्रकारे सोडतात आणि त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करेल. आमचा पंकज ड्रायव्हर झाला, परत कालू ड्रायव्हर झाला आणि नानांच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, कारण की जेव्हा जेव्हा मी बोलत असतो, जेव्हा नामांकित मैदान असेल तेव्हा नाना शंभर टक्के आपल्याला पुढं भुंगाच्या गाडीवरती बसताना दिसतील.
अ, आजच्या मैदानात ज्याप्रमाणे भुंगा विजय झालाय त्याप्रमाणे आपला तेजा देखील खूप अ, गुलाल प्राप्त केलेला, त्यांनी काय सांगाल?
सुंदर आनंद झाला आहे आज, एवढा सुंदर असा दिवस आहे आणि ह्या दिवशी गुलाल प्राप्त झाला आणि नामांकित मुंबईचा हिंदकेसरी बोलतात त्या हिंदकेसरीमध्ये आमचा तेजा आणि भुंगा हे पण विजय झाले आणि त्यांच्यावरती या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल पडला आहे. खूप आनंद होतोय मला.
अ, आज ना फॅन्स लोक जसे तुम्ही बोलले का गर्दी खूप होती मैदानामध्ये, अ, खूप सारे फॅन्स असतील, तुम्हाला काय काय विचारलं बाबा, कधी नंदी कुठे बांधलाय काय?
खूप असे फॅन्स होते भुंगाचे, खूप जणांच्या सोबत मी फोटोही काढला, आनंद वाटतो. कारण की ही संपत्ती जी मला मिळाले, सोबत येणं, फोटो काढणं, त्यांचे ही सगळी संपत्ती मला माझ्या भुंगामुळे मिळाली. मी त्याचे उपकार आयुष्यभर कधी विसरणार नाही, कारण की हे सगळं भुंगाचंच आहे. कारण की भुंगामुळे आज महाराष्ट्राला मिलिंद पाटील कोण आहे ते कळायला होतं, म्हणून त्याचे माझ्यावरती खूप उपकार पण आहेत.
अ, चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.